शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातून शहरात यावे लागते, परंतु एसटी महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे या विद्यार्थ्यांची हेळसांड होत आहे. सततच्या त्रासाला कंटाळलेल्या विद्यार्थ्यांच्या संतापाचा गुरुवारी अकरा जानेवारीला सकाळी उद्रेक झाला आणि विद्यार्थ्यांनी नगर मनमाड महामार्गावरच रास्ता रोको आंदोलन करत एसटी महामंडळाच्या अनेक बसेस सुमारे तासभर अडवून ठेवल्या. शेवटी तेथून चाललेले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या विद्यार्थ्यांना हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यावर महामार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू झाली. नगर मनमाड महामार्गावर देहरे, तालुका नगर येथे हे आंदोलन करण्यात आले. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी नगर देहरे ही बस यापूर्वी सुरू होती, मात्र गेल्या अनेक दिवसांपासून ही बस अचानक बंद करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांना राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगावकडून नगरकडे येणाऱ्या बसेसची प्रतीक्षा करावी लागत आहे. या बसेसही या पासधारक विद्यार्थ्यांसाठी थांबत नाहीत. हा प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होता. गुरुवारी अकरा जानेवारीला सकाळी सहा वाजेपासून अनेक विद्यार्थी बस थांब्यावर उभे होते. सकाळी दहा वाजत आले तरी एकही बस या विद्यार्थ्यांसाठी थांबत नव्हती. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला आणि त्यांनी अचानक महामार्गावर ठाण मांडून रास्ता रोको आंदोलन सुरू केले. विकास जाधव, तौफिक शेख, घनश्याम पिंपळे, सौरभ कुसळकर, सार्थक बंगे, रेहान शेख, आरजू खान, आफरीन शेख, युक्ता काळे, अमृता जेजूरकर यांच्यासह सत्तर ते ऐंशी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यामध्ये सहभागी झाले होते. ही माहिती मिळाल्यावर गावातील ग्रामपंचायत सदस्य किरण लांडगे, विकास जाधव, रवींद्र लांडगे, मेघनाथ धनवटे, निखिल कपाले, प्रणाम काळे, वैभव काळे, पोलीस पाटील चंद्रकांत खजिनदार आदींसह ग्रामस्थही या आंदोलनात सहभागी झाले. सुमारे तासभर या मार्गावरून जाणाऱ्या सर्व एसटी बसेस या ठिकाणी अडवण्यात आल्या. सकाळी अकराच्या सुमारास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा ताफा नगरकडे जात असताना तेथे थांबला. मंत्री विखे यांनी विद्यार्थ्यांची चर्चा करून त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. काही विद्यार्थी प्रतिनिधींनी नगरमध्ये यावे, तेथे एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना बोलून तुमचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन त्यांनी दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेतले. त्यानंतर नगरमध्ये मंत्री विखे यांची भेट घेत त्यांना निवेदन देण्यात आले. ग्रामीण भागातून शिक्षणाकरता दररोज विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने शहराकडे येत असतात. त्यांच्याकरता सरकारने अनेक सवलती जाहीर केल्या आहेत. मात्र एसटी महामंडळ प्रशासनाकडून सर्वांच्या सेवेकरता असलेल्या लाल परीच्या म्हणजेच एसटी बसच्या ब्रीदवाक्याला हरताळ फासला जात असल्याचे चित्र सध्या आहे. जर सरकार एसटी प्रवासात विद्यार्थ्यांना सवलती जाहीर करते तर त्याची अंमलबजावणी महामंडळाकडून का केली जात नाही? विद्यार्थ्यांची अशी हेळसांड का केली जात आहे, असा सवाल काही संतप्त विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.